परिक्षेपूर्वी युट्यूबवरून पॅटची नववीची प्रश्नपत्रिका फुटली आहे. एस सी आर टी कडून पुणे पोलिसात याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मोठी बातमी आपण बघतोय, पुणे पोलिसात लवकरच गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. एन सी आर टीच्या पायाभूत चाचणी परीक्षा दोन ची प्रश्नपत्रिका युट्यूबवर फुटली आहे. संबंधित युट्यूब चॅनल आणि युट्यूब चालकाविरोधात पुणे पोलिसात अखेर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. युट्यूबवरून ही पॅटची नववीची प्रश्नपत्रिका आपण पाहतोय ती फुटली आहे. एस सी आर टी कडून पुणे पोलिसात तक्रार दाखल करण्यात येते आहे. संबंधित युट्यूब चॅनल आणि युट्यूब चालकाविरोधातही पुणे पोलिसात गुन्हा दाखल होण्याची आता शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या संपर्कात आहेत. अक्षय, काय नेमकं प्रकरण आहे?
महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या पायाभूत चाचणी परीक्षा दोन म्हणजेच पॅट या परीक्षेची इयत्ता नववीची प्रश्नपत्रिका फुटल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. या प्रश्नपत्रिकेसहित प्रश्नपत्रिका सोडवायची कशी याबाबतचा एक व्हिडिओ युट्यूब चॅनलवर दाखवण्यात आला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. मात्र यातला सगळ्यात महत्त्वाचा अपडेट असं म्हणावं लागेल की या प्रकल्पांतर्गत जो खरं तर ही परीक्षा आहे ती उद्या होणार होती. या परीक्षेचा प्रश्नपत्रिका जरी फुटली असली तरी सर्व शाळांमध्ये नियोजित वेळापत्रकाप्रमाणे ती परीक्षा होणार असल्याचं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला हा नेमका युट्यूबवर व्हिडिओ कोणी टाकला, कोणी शेअर केला याचा लवकरच पोलिसांकडून देखील दखल घेण्याची शक्यता आहे.
नक्कीच धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.